पाहायचा आपला डांगेवाडी संघ
हॅलो, जर्सी क्रमांक झिरो चार युवा निवळी संघाकडून पाहायला मिळाला. पहिली चढाई होती, पाहूया रेडरला बाद दिलं गेलंय. एक गुण मिळतोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. म्हणजे की जंबुकेश्वर देवस्थानाच्या निमित्तानं का होईना अं, गुणांची कमाई केली जाते. श्री गणेशा केला गेला जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून. आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल, पाहायला मिळेल आपल्याला जर्सी क्रमांक झिरो नाईन पाहायला मिळतोय आदित्य डांगे.
या स्पर्धेसाठी सन्माननीय माजी सरपंच विद्याताई बोंबले आणि सद आणि विद्यमान सदस्य विद्याताई बोंबले यांच्या वतीनं, त्याचबरोबर त्यांचे सन्माननीय आमचे परममित्र विलासी बोंबले या दोन उभयताकडून या स्पर्धेसाठी पहिलं बक्षीस सात हजार सात रुपयाचं हे त्यांनी बहाल केलेलं आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होते.
आता मात्र आशिष असेल चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. आता मात्र गडी टिपल्याचा दावा केला जातोय आशिष कडून. जर्सी क्रमांक दहा पाहायला मिळेल आपल्याला. आशिष आला होता त्या ठिकाणी, गडी टिपलाय, गडी बाद केलाय. आता मात्र युवा निवळी संघाकडून पुन्हा एकदा चढाईवीर सज्ज असेल. पकड पाहायला मिळाली, नक्की सुंदर पकड म्हणावे लागेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून. बलाढ्य संघ आहे, वेळवणी ते झाली स्पर्धा आणि स्पर्धेमध्ये यशाचा मानकरी ठरला होता. आज जंबुकेश्वर डांगेवाडी संघ बलाढ्य संघ आहे. महेंद्र डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली खेळत असताना हे खेळाडू खरोखरच मी कौतुक करेन सर्व खेळाडूंचं. पुन्हा एकदा पाहायला मिळेल आपल्याला जर्सी क्रमांक दहा, सॉरी जर्सी क्रमांक झिरो नाईन आदित्य गेला होता. शंकरराव गेला बाद केलाय, एक गाडी मिळतोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. आता माझा जर्सी क्रमांक सत्तावीस पाहायला मिळतो आपल्याला युवा निवळी संघाकडून. चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न, कोपरा रक्षकाला बाद केलाय त्या ठिकाणी बबलू होता. जर्सी क्रमांक पंधरा पाहायला मिळाला आपल्याला कोपरा रक्षक. पुन्हा एकदा आता मात्र आशिष असेल चढाईसाठी सज्ज झालाय. दोन दोनची साखळी सजवली जाते युवा निवळी संघाकडून.
मारला ना त्यांना.
आशिषसाठी पाहूया खोलवर चढाई पाहायला म्हणजे हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न होता.
खाली कवर होती.
जर्सी क्रमांक दहा आशिष गेलाय चढाईसाठी, पाहूया कोणती कामगिरी करतोय. खोलवर चढाई पाहायला मिळाली, कोपरा रक्षकाला बाद केलंय. मला वाटतं हा सामना जवळजवळ एकतर्फी होताना पाहायला मिळेल. आता मात्र पुन्हा एकदा युवा निवळी संघाकडून पाहायला मिळेल आपल्याला खोलवर चढाई पाहायला मिळते. युवा निवळी संघाचा हा रेडर म्हणावा लागेल. चढाईसाठी सज्ज झाला जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या मैदानामध्ये. पाहूया कोणती कामगिरी करतो आपल्या संघासाठी. शांत संयमी जर्सी क्रमांक झिरो चार एक सेफ रेड म्हणावी लागेल. आता मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळेल आपल्याला जर्सी क्रमांक झिरो नाईन आदित्य गेलाय चढाईसाठी. खेळाडूंना सुंदर कामगिरी, सुपर टॅकल ऑन असेल युवा निवळी संघासाठी. पाहूया कोणती कामगिरी करणार. तीन खेळाडू मैदानामध्ये आहेत, नक्की सुपर टॅकल ऑन असेल युवा निवळीला. पण नक्की पाय गडी टिपण्याचा प्रयत्न होता, पाहूया कोणती कामगिरी केली जाते. आता मात्र रेडर बाद होतोय. जर्सी क्रमांक सत्तावीस पाहायला मिळेल आपल्याला, रेडर बाद केला जातोय.
आता मात्र हा एक रेडर युवा निवळी संघाचा जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या मैदानामध्ये खोलवर चढाई करत असताना पुन्हा एकदा बबलूला बाद केलं गेलंय. जर्सी क्रमांक पंधरा बबलूला दोनदा रस्ता बाहेरचा दाखवला जातोय. कोपरा रक्षकाची भूमिका बजावतायत. एक मोठे खेळाडू आहेत जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचे. आता मात्र त्या ठिकाणी आशिष गेला होता. आशिषने एक खेळाडू बाद केलाय. शेव-, शेवटचे दोन खेळाडू असतील युवा निवळी संघाचे. जसे क्रमांक झिरो चार पाहायला मिळेल आपल्याला. खोलवर चढाई पाहायला मिळते का पाहूया. कोणती कामगिरी केली जाते. आता मात्र हा बैल मुझे मार, नक्कीच गळा भेट घेतली गेली. त्या ठिकाणी आदित्य गेला आणि आदित्यकडून चूक पाहायला मिळाली. पुन्हा एकदा आशिष पाहायला मिळेल आपल्याला. जसे क्रमांक झिरो दहा सॉरी जसे क्रमांक दहा पाहायला मिळतो आपल्याला. सुपर टॅकल ऑन असेल युवा निवळी संघासाठी. दोन्हीची साखळी सजवली जाते आशिषसाठी. पाहूया कोणती कामगिरी करतोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघासाठी. आणि नक्कीच या ठिकाणी जे जे रसिक प्रेक्षक मैदानावरती दाखल झालंय सर्वांचं जंबुकेश्वर देवस्थान मंडळाकडून हार्दिक स्वागत करतो. कारण मित्रांनो एवढ्या थंडीमध्ये सुद्धा आपण या मैदानावरती उपस्थित राहिलात, खरोखरच मनापासून आभार. या ठिकाणी टाइमआउट घेतला तो जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून.
आलेल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी जोरदार टाळ्या होते. खरोखर सुंदर या ठिकाणी आलेले प्रेक्षक आहेत आमचे सगळे गुणिक आमच्या या स्पर्धेला त्यांनी बहार आणलेला आहे. आणि सांगत असताना या ठिकाणी चढाई होते आहे, सुंदर अशी शांत चढाई. आणि सांगत असताना बाबू डांगे यांची चढ पकड, सुंदर पकड, वा सुंदर,
आणि नक्कीच सर मी आवर्जून सांगेन, कारण जवळजवळ नोव्हेंबर ते डिसेंबर माझी ही सलग पाचवी स्पर्धा आहे आणि मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, तालुकास्तरीय स्पर्धेसाठी जातो त्या त्या ठिकाणी आवर्जून सांगतो की तुम्हाला जर रसिका प्रेक्षक बघायचा असेल तर फक्त आणि फक्त हातखंबा पादी पंचक्रोशी मध्ये सुद्धा फक्त आपल्या रसिक प्रेक्षक पाहायला मिळतं. खरोखरच सर्व रसिक प्रेक्षक मनापासून आभार मानतो.
वा वा.
आता मात्र शेवटचा खेळाडू युवा निवळी संघाचा जसे क्रमांक तेरा पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करतो आपल्या संघासाठी. गडी मात्र घ्यावा लागेल. शेवटचा खेळाडू आहे युवा निवळी संघाचा. हाताने गडी प्रयत्न होता, प्रयत्न सफल ठरला. पुन्हा तोच प्रयत्न केला जातोय. जसे क्रमांक तेरा याच्याकडे पाहूया, खोलवर चढाई पाहायला मिळते. वारंवार प्रयत्न केले जात आहेत. पाहूया कोणती कामगिरी करणार. आता मात्र जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून त्या ठिकाणी आदित्य आला, दोन्ही पाय जकडून ठेवले, त्याच्या जोडीला बबलू गेला आणि रेडर बाद दिला जातोय. ऑल आउट झालाय. One point one plus two point total three point दिले गेलेत जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. जवळजवळ विचार जर केला बारा तीन नऊ नऊ गुणांची आघाडी आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडे. सार्थक गेला होता चढाईसाठी. पाहूया सुंदर कामगिरी केली. बोनस प्लस टू पॉईंट नक्कीच त्या ठिकाणी सार्थक गेला होता. सुंदर कामगिरी केली. आता म्हणजे जसं मग झिरो चार पाहायला मिळतो युवा निवळी संघाकडून वारंवार चढाई करत असताना आपल्या संघासाठी कोणती कामगिरी करणार. जसं मग झिरो चार नक्कीच फोटोवर पाहायला मिळतंय. दुसरं मग झिरो चार याचं आता मात्र त्या ठिकाणी शांत चढाई म्हणावी लागेल, सेफ चढाई.
पुन्हा एकदा जसे क्रमांक झिरो नाईन आदित्य आलाय चढाईसाठी, पाहूया कोणती कामगिरी करतोय. ज्यानं मागच्या चढाईमध्ये सुंदर कामगिरी केली होती असा हा आदित्य जसे क्रमांक झिरो नाईन पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय, कोणती कामगिरी करेल? कारण उद्याच्या दिवसामध्ये सुद्धा, उद्याचा दिवस अंतिम दिवस असेल या स्पर्धेचा आणि उद्याच्या दिवसामध्ये सुद्धा अनेक नामवंत संघ या मैदानामध्ये, हातखंबा पाली पंचक्रोशी नामवंत संघ या मैदानामध्ये एकमेकांसमोर भिडताना पाहायला मिळतील. पुन्हा एकदा जसे क्रमांक झिरो चार वारंवार चढाई करत असताना पाहायला मिळतो आपल्याला युवा निवळी संघाकडून. आता मात्र सेफ चढाई. आता मात्र जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून चढाईसाठी सज्ज झाला होता. डिफेन्स मात्र सुंदर कामगिरी करतोय. शंकर गेला होता, ब्लॉक केलं गेलं खेळाडूला, बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. आता मात्र थर्ड रेड असेल, कोणती कामगिरी करणार? जसे क्रमांक झिरो चार पॉईंट मात्र घ्यावा लागेल. आपण जर टच पॉईंट घेतला, बाद केलंय, बाद केलंय कोणाला? बंटी याला. नक्कीच त्या ठिकाणी बंटी होता, अतिघाई संकटात नाही आणि नक्की संकटात घेऊन गेले कोणाला? बंटीला. पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न केला गेला, प्रयत्न सफल ठरला, एक गुण दिला गेला युवा निवळी संघाला. पुन्हा एकदा असेल तो आता मात्र आशिष जसे क्रमांक दहा पाहायला मिळेल आपल्याला. खोलवर चढाई पाहायला मिळते, बोनस गुण घेतल्याचा दावा केला तो आशिष कडून. पाहूया एक उंच खोरा खेळाडू, फुटर म्हणावं लागेल, सुंदर म्हणावं लागेल. याचं फिटनेसचा जर विचार जर केला आशिषचा, खरोखर सुंदर फिटनेस पाहायला मिळतोय. कारण हे अनेक जे खेळाडू आहेत मित्रांनो, मायाधर डांगे यांचा मार्गदर्शनाखाली घडत असतात. परागदादा डांगे असतील, मायाधर डांगे असतील, मित्रांनो आम्ही त्यांचे शिष्य आहोत आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनात अनेक खेळाडू खेळतो. खरोखरच एक मोठं नाव आहे क्रीडा क्षेत्रामध्ये मायाधर डांगे आणि परागदादा डांगे यांचं. आता मात्र कोणते कानमंत्रे ठेवले जातील दोन्ही संघांकडून? एका बाजूला जंबुकेश्वर डांगेवाडी तर दुसऱ्या बाजूला युवा निवळी. नक्कीच दोन्ही संघ बलाढ्य संघ, पाहूया कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. आता मात्र जर्सी क्रमांक झिरो चार पाहायला मिळेल आपल्याला, चढाईसाठी सज्ज झालाय. वारंवार चढाई करत असताना युवा निवळी संघाकडून कोणती कामगिरी करणार पाहूया. खोलवर चढाई पाहायला मिळते आपल्याला. बोनस गुण ऑफ असेल, कारण ज्या ज्या वेळेला पाच पेक्षा कमी खेळाडू मैदानामध्ये असेल. आता मात्र अति घाई डॅश दिला गेला गेलाय. दोन्ही संघांना एक एक गुण दिला जातोय. एकच सुंदर पंच म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. रत्नागिरी हौशी कबड्डी असोसिएशनचे पंच आहेत आपल्याला या स्पर्धेसाठी लाभलेले आहेत. एका बाजूला निकित पाडावे असतील, निकित पाडावे सर, त्यानंतर दुसऱ्या बाजूला परागजी लोटणकर सर, संतोषजी कीर सर, त्यानंतर प्रभाकरजी कांबळे सर असतील, महेशजी जोशी सर असतील. आता मात्र शंकर रावण चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. शंकर रावणंग असेल, एका मोठं नाव आहे, अनेक वेळा आपल्या संघाला विजयी विजय खेचून आणलाय असा हा मोठा खेळाडू शंकर रावणंग. जसे क्रमांक अकरा पाहायला मिळतो आपल्याला, युवा निवळी संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल. हलतं ठेवलंय मैदान.
आता मात्र शांत हाफ टाइम झालाय. हाफ टाइमचा स्कोर कार्डचा विचार जर केला तर सतरा सहा, एका बाजूला जंबुकेश्वर डांगेवाडी संघ सतरा गुण तर दुसऱ्या बाजूला युवा निवळी.
कुमार आदित्य अजित डांगे यांचीही भारतीय गृहरक्षक म्हणून निवड झाली. त्याचबरोबर कुमारी सलोनी सुनील डांगे यांची महाराष्ट्र सुरक्षा दल म्हणून या ठिकाणी नियुक्ती झाली. त्यांच्या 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 पुढच्या वाटचालीसाठी जंबुकेश्वर देवस्थान हातखंबा डांगेवाडीच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद.
पुन्हा एकदा शंकर असेल पाहायला मिळतो, चढाईसाठी सज्ज झाले. जसे क्रमांक अकरा पाहायला मिळेल आपल्याला. स्कोर कार्डचा विचार जर केला सहा सतरा सतरा सहा, नक्कीच या ठिकाणी डांगेवाडी संघ सतरा गुण तर दुसऱ्या बाजूला युवा निवळी सहा गुण, म्हणजे जवळजवळ अकरा गुणांची आघाडी आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडे. यजमान संघ आहे मैदानामध्ये भिडताना पाहायला मिळतो. आता माझा जसे क्रमांक अकरा होता त्या ठिकाणी सार्थक गेला. खरोखरच कोणतीही गरज नसताना अँकल आउट करण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल ठरला. एक गुण दिला गेला युवा निवळी संघाला. आता मात्र त्या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला आदित्य गेलाय. जसे क्रमांक झिरो नाईन पाहायला मिळतो आपल्याला, वारंवार चढाया करतोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून. नक्कीच त्या ठिकाणी मोठा खेळाडू आहे, कारण विचार जर केला जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा बलाढ्य संघ आहे. पाहूया कोणती कामगिरी करणार. पुन्हा एकदा जसे क्रमांक झिरो चार,
खेळ खेळ सुरू असताना मित्रा या ठिकाणी आमचे परममित्र विजयजी सनगरे उपस्थित झाले. त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. आमचे परममित्र विजयजी सनगरे सनगवाडीतील एक सुंदर असे आपला एक खेळाडू आहे. त्याचबरोबर चांगले ग्रामस्थ म्हणून त्यांचं या ठिकाणी योगदान सनगवाडीसाठी असतं. त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
पुन्हा एकदा जसे क्रमांक झिरो चार चढाईसाठी सज्ज झाला होता. लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केली, मिडल येऊन थांबला. अशी आपल्याला चढाई म्हणावी लागेल. आता मात्र थर्ड साठी आशिष गेलाय, सॉरी आदित्य गेलाय. पहिली चढाई आहे, आदित्य गेला होता. जसे क्रमांक झिरो नाईन पाहायला मिळतो आपला गडी टिपला, एक गुण मिळतो जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. पाहूया पुन्हा जसे क्रमांक झिरो चार पाहायला मिळेल आपल्या युवा निवळी संघाचा हा खेळाडू म्हणावा लागेल. शांत संयमी चाललेला एकतर्फी सामना म्हणावा लागेल जंबुकेश्वर डांगेवाडी वर्सेस. आता मात्र पुन्हा एकदा तीच चूक आदित्य याच्याकडून. आता मात्र आशिष जसे क्रमांक दहा पाहायला मिळेल आपल्याला, चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी, जंबुकेश्वर डांगेवाडी संघासाठी. हलतं ठेवलंय मैदान खोलवर, चढाई केली, बोनस गुण घेतल्याचा दावा केला जातोय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. कारण बोनस गुण ऑन होता, बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेला आशिष कडून. जसे क्रमांक दहा पाहायला मिळाला आपल्याला आशिष, बोनस गुण दिला जातोय. पुन्हा एकदा जसे क्रमांक झिरो चार वारंवार चढाई करत असताना युवा निवळी संघाकडून पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी.
आता मात्र गडी टिपलाय, नक्कीच त्या ठिकाणी बाद केलाय कोणाला तर सूरज डांगे. बा आता मात्र पुन्हा एकदा आशिष चढाईसाठी सज्ज असेल. अति घाई संकटात नाही, नक्की त्या ठिकाणी कोपरा रक्षक होता पाहायला मिळाला आपल्याला. रावण हर्ष रुपेश रावण पाहायला मिळाला आपल्याला, त्याला बाद दिला गेलं. आता मात्र दुसऱ्या मग झिरो चार पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करतो आपल्या संघासाठी. खोलवर चढाई पाहायला मिळते, बोनस गुण वापस असेल. दोन दोन एकची साखळी सजवली जाते. आता मात्र त्या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला.
सगळे प्राची मच्छी सेंटरचे मालक निवळी या ठिकाणी सन्माननीय परागजी डांगे, फार मोठं योगदान या स्पर्धेसाठी त्यांचं आहे. ओम साई मंडप डेकोरेटर ओंकार डांगे यांचंही या ठिकाणी योगदान मिळालेलं आहे. सिद्धा इलेक्ट्रिकल निवळी सौरभ डांगे आणि अजय कोसरे यांचंही या ठिकाणी योगदान आहे. शुभ्रा जनरल स्टोअरचे मालक सन्माननीय संतोष डांगे यांचं योगदान आहे. पुढील नावं वाचली जाईल. मित्रा कंटिन्यू कर, मित्रा कंटिन्यू कर.
नक्कीच या अगोदर पाच मिनिटं डिक्लेअर केली गेली. गुणफलक असेल दहा बावीस, बारा गुणांची आघाडी आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडे. दहा बावीस. पुन्हा एकदा अशी जसे क्रमांक दहा पाहायला मिळतो आपल्या चढाईसाठी सज्ज झालाय. यानंतर सामना असेल एका बाजूला जरेवाडी ब वर्सेस गवाळवाडी, पानमल गवाळवाडी. दोन्ही संघांना अंतिम पुकार असेल. आपण खेळण्याच्या दृष्टीनं गेट समोर येऊन थांबायचंय.
या व्यासपीठ आमच्या विनंतीला मान देऊन सन्माननीय विजयजी सनगरे उपस्थित, त्यांचं आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत. आपण प्रमुख आपण त्यांचं फुल देऊन स्वागत करायचं आहे.
पुन्हा एकदा सूरज गेला होता, पकड पाहायला मिळाली. सूरजकडून ब्लॉक केलं गेलं शंकर याला. आता मला जर्सी क्रमांक अकरा पाहायला मिळेल आपल्याला. सार्थक गेलाय चढाईसाठी. दोन खेळाडू मैदानामध्ये आहेत युवा निवळी संघाच्या. पाहूया एकतर्फी चाललेला हा सामना पाहायला मिळतो आपल्याला.
जोरदार टाळ्या होत आहेत. आमचे विजय सनगरे आमच्या विनंतीला मान देऊन आलेले आहेत, त्यांचाही या ठिकाणी गुणगौरव होत आहे. त्यांचाही संघ आपल्याला पाहायला मिळणार आहे खेळताना.
पुन्हा एकदा शेवटचा खेळाडू युवा निवळी संघाचा जर्सी क्रमांक तेरा पाहायला मिळेल आपल्याला. सामना संपायला शेवटची तीन मिनिट असेल. गुणफलक असेल दहा पंचवीस. एका बाजूला जंबुकेश्वर डांगेवाडी संघ पंचवीस गुण तर दुसऱ्या बाजूला युवा निवळी दहा गुण. शेवटचा खेळाडू जर्सी क्रमांक तेरा पाहायला मिळतो आपल्याला. त्या ठिकाणी गडी उठण्याचा प्रयत्न प्रयत्न असफल ठरलाय. पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल झालाय. टाइम आउट घेतला जातोय युवा निवळी संघाकडून.
पुन्हा दुसरा क्रमांक अकरा पाहिला हात मिळवून केली गेले, ऑल आउट झालाय. One plus two point total three point दिले गेले जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. पुन्हा एकदा युवा निवळी संघ ऑल इन होतोय. पाहूया कोणती कामगिरी करेल, कमबॅक केलं जाईल का युवा निवळी संघाकडून. यानंतर होणार सामना असेल झरेवाडी ब वर्सेस पानवल गव्हाळवाडी. दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं. जसे क्रमांक अठरा अठरा चढाईसाठी झालं. बंटी आला, बंटीला ब्लॉक केलं गेलं, पकड केली जाते बंटीकडून. एक गुण दिला जातो जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. आता मात्र पुन्हा एकदा जसे क्रमांक अकरा सार्थक गेलाय, चढाईसाठी असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. नक्कीच या ठिकाणी मोठा संघ आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघ. रेडर सेफ दिला गेलाय, एक गुण दिला जातोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. पुन्हा एकदा शंकर रावणे चढाईसाठी सज्ज असेल. जसे क्रमांक अकरा.
कृपया गुणलेखकांनी सामना संपल्यानंतर सामनावीर घोषित करायचा आहे, जेणेकरून आपण जे मेडल आणले त्यांना ते त्यांना देता येतील, बहाल करता येतील.
आता मात्र बंटी चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतो आपल्या संघासाठी. बंटी गेलाय, आमचा एक जीवलग मित्र म्हणावा लागेल, हातपंगा हातखंबा गावचा सुपुत्र आणि ह्या जंबुकेश्वर डांगेवाडीची शान म्हणावी लागेल. बंटी पाहूया कोणती कामगिरी करतोय. आता मात्र सुंदर कामगिरी केली. जसे क्रमांक तीस याला बाहेरचा रस्ता दाखवला जातोय.
वा वा,
एक गुण दिला जातोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. आता मात्र पाहायला मिळेल आपल्याला क्रिश नक्कीच चढाईसाठी सज्ज असेल. जसे क्रमांक सहा पाहायला मिळतोय आपल्याला. नक्कीच पाहूया कोणती कामगिरी करतोय. आता मात्र पकड केली गेली.
जोरदार टाळ्या होत्या या ठिकाणी.
सामना संपलाय, सामना रंगलाय तो दहा तेहतीस, जवळजवळ तेवीस गुणांनी.
आणि युवा निवळी यांनी या स्पर्धेत भाग घेतल्याबद्दल त्यांचं विशेष अभिनंदन.